नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मस्तपैकी आपली गव्हाची खीर तयार झाली आहे. एक नंबर आणि करायला अर्धा ताससुद्धा लागत नाही माहिती आहे का. बरोबर एक किलोची गव्हाची खीर आहे. अप्रतिम अशी चवीला आणि करायला खूप सोपी. चला तर मग आपण मस्तपैकी गव्हाची खीर करूया पटापट आणि झटपट. तर मी इथे एक किलो गहू घेतले आहेत, ते छान पाण्याने धुवून मिक्सरमधून थोडेसे वाटून घ्यायचे आणि मस्तपैकी आपण आता हे मोकळे मोकळे जर असे वाळत घालायचे, म्हणजे जेणेकरून जे वरचा कोंडा असतो ना तो तो निघून जाईल, असा चोथा चोथा खिरीमध्ये लागणार नाही. ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. थोडेसे अर्धा तास जरी भिजवलेत तरी काही हरकत नाही, किंवा फक्त धुवून घेतले गहू तरी चालतील. फक्त धुवून घ्यायचे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे. मी त्याचासुद्धा व्हिडिओ काढला होता, पण शुभ्रामुळे तो व्हिडिओ माझा डिलीट झाला, म्हणून मी असंच तुम्हाला सांगते. ते छान एक पाच मिनटं वाळत ठेवायचं. हे बघा, हे जर असं वाळत झालं आहे पाच दहा मिनटं आणि त्याच्यानंतर माझ्या सासूबाई छान फटकून देत आहेत नाही का, म्हणजे जो त्याचा कोंडा असतो ना तो साईडला निघून जातो आणि आपले फक्त गहू राहतात, त्याची छान खीर होते. आणि जर हे तुम्ही जर फटकून नाही घेतलं तर ते कोंडा आपला खिरीमध्ये येऊन कचकच लागू शकतो. तर हे बघा, मी अशा प्रकारे सगळे गहू आपले वाटून घेतलेत. एक मूठभर त्याच्यामध्ये भुसकट आपल्याला निघालेला आहे, ते आपण साईडला तसंच राहून देऊया. तर मी ते तूप, खोबरं, काजू, बदाम, मनुके घेतलेले आहेत. तर हे बघा मैत्रिणींनो, मस्त अप्रतिम असं आपलं भरड तयार झालेलं आहे. तर एका साईडला मी गॅसवर कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे तूप घेतलं होतं त्यातलं अर्धं तूप आता घेऊयात आपण, आणि जे आपण गहू भरडून घेतले होते तर ते याच्यामध्ये टाकून देऊयात आणि छान तुपावर आपण परतून घ्यायचं. आजकाल आता आपल्याकडे मिक्सर अवेलेबल आहे म्हणून आपण मिक्सर करतो, पण पहिल्या जे बायका होत्या त्या जात्यावर छान दळून घ्यायच्या ते पीठ माहिती आहे, जात्यानी नाहीतर मग उखळीमध्ये छान कुटून घ्यायच्या. तर म्हणजे एका गव्हाचे चार पाच तुकडे तरी असे झाले पाहिजेत, त्यानुसार आपण मिक्सरमधून पण बंद चालू बंद चालू करून हे करायचं, वाटून घ्यायचं. आणि आता ही छान तुपामध्ये परतली आपली भरड, त्याच्यामध्ये मी दीड पट पाणी टाकते आणि आता आपण ह्याला छान हलवून घेऊयात. याच्यामध्ये थंडच पाणी टाकायचं, गरम पाणी नाही टाकायचं, कारण जेव्हा आपण थंड पाणी टाकतो आणि गॅसवर ठेवून उकळी आणतो ना तेव्हा छान गहू आपले भिजले जातात. तर याच्यामध्ये आपण आठवणीने चवीनुसार मीठ टाकायचं, आत्ता शिजतानाच टाकायचं म्हणजे गव्हाला छान चव येते.
याला छान उकळी येऊ देऊयात. हे बघा, उकळी जर आली ना तर आपण शिट्टी लावल्यानंतर ते उतू जात नाही. एक उकळी येऊ द्यायची. एकदा आपण त्याला हलवून घेऊयात, खालूपासून हलवून घेऊयात. अजिबात खाली लागत नाही. पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर आहे. बरोबर एक किलो गहू मी घेतलेले आहे तिथे. त्याला दीड पटीने पाणी टाकून आपण छान कुकर लावून त्याची एक चार ते पाच शिट्ट्या आपण करून घ्यायच्यात. मी याच्या पाच शिट्ट्या आता करून घेते. हे बघा मैत्रिणी, छान आपल्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकरचं टोपण काढून बघूयात की आपलं हे कितपर्यंत शिजले. हे बघा, मस्त याला अजिबात म्हणजे पाणी सुटलं नाही जास्त किंवा कमी झालेलं नाही आहे. मी तुम्हाला दाबून दाखवते. हां, एकदम परफेक्ट असं आपलं गहू शिजून गेलेले आहेत. आता आपले गहू छान शिजलेत. तर मला कुकर ना थोडा छोटा वाटतोय, तर मी हे सगळं मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते, कारण हे ऑलमोस्ट वरती आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण मोठ्या पातेल्यामध्ये हे बघा काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकून छान हलवून घेतलेलं आहे आणि हे परत आपण आता गॅसवर ठेवून दिलेले आहे. ज्या ह्याच्यामध्ये दूध अजिबात टाकायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. त्याच्यामुळे दूध आणि गूळ जर ब आपण घातला तर ते फाटू शकतं. त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून हे छान असं पळी असते ना त्यांनी छान हटवून घ्यायचं. हे एक जीव आपण एकदा करून घेऊयात छान. थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे आपले गहू आहेत ना ते छान स्मॅश होऊन जातील. तर मी याच्यामध्ये एक मोठा बाऊल गूळ घेतलेला आहे, म्हणजे मोठा बाऊल आणि बरोबर मी पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. एक किलो गहूला पाऊण किलो गहू गूळ घेतलेला आहे. तुम्ही जास्त जर गोड खात असाल तर जास्त घेतलं तरी चालेल. तर मैत्रिणींनो, मी इथे थोडं एक वाटीभर गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ह्याची छान पेस्ट क तयार करून घेते. तोपर्यंत आपण हे जे गुळाचं मिश्रण आहे ना ते छान एकजीव करून घेऊयात. आता जे मी गव्हाचं पीठ घेतलं तर ते का घेतलं माहिती आहे का, कारण जेव्हा आपण खीर करतो तर एखादी अशी आळून यायला पाहिजे. आपण म्हणतो ना पालकाच्या भाजीला पण आपण पीठ टाकतो, जी ही भाजी आपण हटून करतो त्याला आपण थोडंसं जरी पीठ आळून येण्यासाठी टाकतो ना, त्याच प्रकारे याच्यामध्ये आपण हे पिठाचं मिश्रण टाकणार आहोत. म्हणजे आपली खीर छान आळून येईल. जर तुम्हाला हे टाकायचं नसेल तर तुम्ही गहू जेव्हा आपण कुकरला लावले होते त्याचवेळी एक वाटी तांदूळ टाकलेत ना तरी चालेल, छान तुमची खीर होऊन जाईल. पण मला तांदूळ नाही आवडत, त्याच्यामुळे मी छान तुम्ही एकदा नक्की गव्हाचं पीठ टाकूनच करून बघा. तर हे होतच आहे. तर मी दुसऱ्या साईडला एक कढई ठेवून दिली आहे. त्याच्यामध्ये आपण जे राहिलेलं तूप होतं ना दोन चमचे, ते आपण छान तूप टाकून देऊयात, सगळंच काढून टाकूयात. आणि याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ना, काजू, बदाम, मनुके, आणि आपण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे बघा, हे छान आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल, नाही घातले तरी काही हरकत नाही, कमी जास्त करू शकतात. इथे मी मनुके घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे सुकं खोबरं आहे, त्याचे मी छान पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. हे छान तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घेऊयात आणि हे थंड झालं की आपण हे खिरीमध्ये सगळं टाकून देऊयात. हे बघ मैत्रीण, छान आता मी याच्यामध्ये सगळं टाकून दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकली तरी चालेल, पण मला बिना वेलची पावडरचं आवडतं, त्याच्यामुळे अप्रतिम अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणी. आपली छान आपली रेसिपी तयार झालेली आहे. छान ह्याला चटचटी येऊन गेलेली आहे. तर चटचटी म्हणजे माहिती आहे का की एक उकळी आली, याला आपण खीर चटचटीला आली असं म्हणतो. तर छान मी एका वाटीमध्ये काढून देवबाप्पाला प्रसाद देऊन देते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.